हॅलो, हा ओके, चालेल. अ, सर्वांना नमस्कार. ओके, चालेल. अ, तर नॅचरल शुगरच्या माध्यमातून अ, जे काही शेतकऱ्यांना ऊस विकास योजनेअंतर्गत जे काही ठिबक सिंचन अ, राबवण्यासाठी जे काही अर्थसहाय्य दिलं जातं अ, आणि अनुदान, अर्थसहाय्य आणि अनुदान अशा प्रकारे दोन पद्धतीनं तिथं जे आहे ते तिथं अ, काम केलं जातं. अ, थोडं खाली घ्या. तर आता इथं बरेचसे कारखाने आलेले आहेत. अ, पश्चिम महाराष्ट्रातील कारखाने वगळता जर विदर्भ आणि मराठवाड्याचा जर विचार कर जर आपण केला तर बऱ्यापैकी अडचण आपली अशी आहे की ऊस विकास कुठलीही योजना असेल, आता सगळ्या कारखान्याचं जरी आम्ही मराठवाड्यातलं आणि विदर्भातलं जर पाहिलं तर तिथं केन डेव्हलपमेंटचे कार्यक्रम व्यवस्थित चालत नाहीत. कारखान्याने याच्या आधी प्रयत्न केलेले आहेत, नेटाफिमची पूर्ण टीम आहे आणि कारखान्यासोबत ज्यावेळेस ऊस विकास योजनेअंतर्गत ड्रीप ज्यावेळेस आपण वेगवेगळ्या योजना तयार करून त्याचं इम्प्लिमेंटेशन करायचा प्रयत्न केला त्यावेळेस आपल्याला अडचणी काय आल्या तर रिकव्हरी हे सगळ्यात महत्वाची अडचण आली. रिकव्हरी म्हणजे जे काही तुम्ही ठिबक करण्यासाठी जे काही आपण शेतकऱ्यांना अनुदानित स्वरूपात किंवा कर्ज स्वरूपात पैसे दिलेले होते तर त्याची रिकव्हरी जी आहे ते झाली नाही. सगळ्यात मोठी अडचण जी आहे ते आपल्या बऱ्यापैकी कारखान्यांना आहे. तर इथं महत्वाचा विषय इथं हे का झालेलं नाहीये, तुम्ही पहिला फोटो घ्या, मी दाखवेन की इथं ही अडचण का आलेली नाही आमच्या कारखान्यामध्ये. तर हा फोटो इथं ऍड करायचं प्रमुख कारण जर तुम्ही पाहिलं असेल तर नेटाफिमची पूर्ण टीम आहे, सांगळे साहेब आहेत, देशमुख सरांचं मार्गदर्शन आहे, सागर सर आहेत आणि त्यांची पूर्ण कोळेकर सर पूर्ण टीम. पण त्याच्यात सगळ्यात महत्वाचा जर काही विषय असेल तर आमचे दोन संचालक इथं बसलेले आहेत. आपल्या इथं उपस्थित असलेले आदरणीय पांडुरंग आबा आव्हाड आणि संभाजी काका रेड्डी हे आमचे दोन संचालक महोदय आहेत. तर आमचा कारखाना खाजगी जरी असेल तर आदरणीय चेअरमन साहेब आमचे ठोंबरे साहेबांनी ह्याचे एक प्रमुख वैशिष्ट्य आहे आमच्या कारखान्याचं. आता आमचे दोन युनिट आहेत, तर पहिल्या युनिटमध्ये ऊस विकासाचा जे काही अर्थसहाय्य कारखान्याकडे किंवा शिफारस केलेली आहे बँकेला त्याच्यातला एकही रुपया बुडत नाही किंवा त्याची रिकव्हरी झाली नाही असं अजिबात झालेलं नाही, शंभर टक्के रिकव्हरी आहे. आणि त्याच्यामुळे ऊस विकास उत्कृष्ट तिथं जे आहे ते राबवले जातो. त्याचं प्रमुख कारण जर काय आहे तर हे फोटोमध्ये तुम्हाला लक्षात येईल. तर आमचे संचालक जे काय आहेत फक्त पदासाठी म्हणून फक्त पदावर बसून फक्त कुठच्या ह्याच्यासाठी हे नाहीत करत, तर प्रत्यक्ष गावामध्ये जाऊन शेतकऱ्यांमध्ये मिसळून त्यांच्या काय अडचणी आहेत ह्या सगळ्या गोष्टी ते जाणून घेतात आणि साहेबांपर्यंत, आदरणीय ठोंबरे साहेबांपर्यंत ते सगळं इनपुट जे आहे ते तिथं दिलं जातं आणि शेतकऱ्यांची काय आवश्यकता आहे, कशा पद्धतीने आपल्याला योजना राबवायची या सगळ्या गोष्टींचा तिथं जे आहे ते तिथं चर्चा केली जाते आणि त्या आधारे जे आहे ते या सगळ्या योजना ज्या आहेत ते राबवल्या जातात. तर पाटोदा ममदपूर या गावातलं हा कार्यक्रम आहे आणि ड्रीप बाबत जनजागृती मागच्या डिसेंबरमध्ये आदरणीय देशमुख साहेब आणि त्यांची टीम पूर्ण तर पाच दिवस सतत कार्यक्रम आम्ही घेतले. दहा कार्यक्रम जे आहेत ते आमच्या कारखान्याचे जे काही सात विभाग आहेत तर त्याच्या त्या सात विभागातल्या मोठमोठ्या गावामध्ये जे आहे ते अशा पद्धतीचे आपण कार्यक्रम घेतले आणि त्या माध्यमातून ठिबक सिंचनाची जे आहे ते जनजागृती केलेली आहे. नेक्स्ट घ्या सर. तर हे करत असताना आपण आपला कारखाना जो आहे तो प्रत्येकाच म्हणजे खोडवा ऊस व्यवस्थापनाच्या अनुषंगानं, आडसाली ऊस व्यवस्थापनाच्या अनुषंगानं प्रत्येक हंगाम निहाय जे आहे ते आपले परिपत्रक तयार केलेले असतात. मग ह्या परिपत्रकामध्ये जे आहे ते आपण म्हणजे बेणे उपलब्ध असेल, रोप उपलब्ध असेल, याच्या संदर्भात सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते त्याच्यात समाविष्ट केलेल्या असतात. ह्याच्यात महत्वाचा जो काही गाभा जो आहे, पुढे घ्या सर. तर ठिबक सिंचन योजना इथं बघा दोन गोष्टी ज्या आहेत ते याच्यामध्ये तुम्ही लक्षात येतील की कारखान्याकडून जे आहे ते अर्थसहाय्य कशा पद्धतीने अर्थसहाय्य, तर कारखाना शिफारस करतो. आता बघा चार वर्ष झालं मी नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पामध्ये सब डिव्हिजनला टेक्नॉलॉजी कोऑर्डिनेटर म्हणून होतो. मग शासनाच्या योजनेची जनजागृती करण्यासाठी आम्ही गावामध्ये जायचं किंवा ऐंशी टक्के सबसिडी, कुठंच पैसे भेटत नाही, लगेच तुम्हाला पैसे भेटतात असं आम्ही शेतकऱ्यांना वाजवून वगैरे सांगायचं. पण तिथं अडचण शेतकरी लगेच म्हणायचा की हे तुमचं ठिबक करण्यासाठी की तुम्हाला जी काही योजना तुम्ही सांगताय ते इन्स्टॉलेशन साठी आधी तुम्ही काय सांगता की आधी पूर्वसंमती घ्या, पूर्वसंमती भेटल्याच्या नंतर ते सगळं स्व पदर पैशानं जे आहे ते पदरमोड जे आहे ते तुम्ही तिथं इन्स्टॉल करायला लावता, तोच पैसा आमच्याकडे उपलब्ध नाही आहे. आणि कारखान्याला नॅचरल शुगर नाही, ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं कारखान्याचं योगदान आहे. काय योगदान आहे तर कारखाना काय करतो, ज्या शेतकऱ्याला ठिबक सिंचन करायचं आहे तर त्या शेतकऱ्याला जे आहे ते शिफारस जे आहे ते बँकेला कारखाना देतो. कारखाना त्या शेतकऱ्याचं हमीपत्र घेतो की ह्या शेतकऱ्याचं जे आहे ते तुम्ही काय करा, त्याला ठिबक सिंचन जे आहे ते त्याला त्याच्या शेतामध्ये बसवून द्या, त्याची जे काही पेमेंट जे आहे तर ते कारखान्यानंतर जे आहे ते त्याचं देण्यासाठी जे आहे ते हे राहील. तर मग ह्याच्यामध्ये कशा पद्धतीने करतो आपण, तर दुसरा एक आणखीन हे झालं कर्ज शिफारस योजना, हा एक महत्वाचा भाग. आणि दुसरा भाग जो आहे तो जे कुठंच होत नाही तर कारखाना काय करतो, ज्या शेतकऱ्यानं पहिल्या वर्षी ठिबक सिंचन जे आहे ते कारखान्याच्या योजनेच्या माध्यमातून बसवलेलं आहे आणि तो जो काही ऊस आहे तो ऊस गाळपाला आल्याच्या नंतर प्रति टन पन्नास रुपये वाढीव भाव जो आहे तो त्या शेतकऱ्यानं ठिबक सिंचनाचा अवलंब केल्यामुळे जे आहे तो कारखाना देतो. अशा पद्धतीने दुहेरी पद्धतीने जे आहे ते म्हणजे कर्जाची शिफारस ठिबक सिंचन करण्यासाठी शेतकऱ्याला जे काही इन्स्टॉलेशनसाठी लागणारा जो काही इनिशियल पेमेंट जे काही लागतं तर ते पूर्णपणे कारखाना शिफारस करून जे आहे ते बँकेकडून ते उपलब्ध करून देतं. आणि दुसरा विषय, गाळपाला ऊस आल्याच्या नंतर जे आहे ते त्याच्यामध्ये पन्नास रुपये जे आहे ते प्रति मेट्रिक टनाला अधिकचं अनुदान, अधिकचा भाव जो आहे तो कारखाना देतो. ह्याच्यामध्ये मग ते जे काही बँकेचं जे काही कर्ज घेतलेलं आहे त्याचं जे काही नॉमिनल व्याज जे आहे ते सुद्धा ह्या अनुदानाच्या माध्यमातून जे आहे ते तिथल्या तिथं जे आहे ते सेटल होतं. तर हे अशा पद्धतीने आमच्या कारखान्याचे परिपत्रक असतात. पुढे घ्या सर. हा, दुसरा विषय ड्रोनच्या साहाय्यानं फवारणी, म्हणजे ऊस विकास राबवत असताना जे आहे ठिबक सिंचन ह्या तर गोष्टी आहेत, पण त्या त्या वेळेस त्या त्या पीक परिस्थितीमध्ये आवर्षणग्रस्त परिस्थिती आहे. जून मध्ये पाऊस चांगला पडला होता, तुम्ही इथं पाहू शकता हे परिपत्रक आहे पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस चं. तर जून मध्ये पाऊस चांगला पडला होता, पूर्वीची परिस्थिती आवर्षणग्रस्त परिस्थिती होती. मग अशा परिस्थितीमध्ये ऊस पिकाचं एकात्मिक व्यवस्थापन जे आहे ते फवारणीच्या माध्यमातून करण्याच्या अनुषंगानं आमचे संचालक आदरणीय पांडुरंग आबांनी ही संकल्पना आदरणीय चेअरमन साहेबांना सांगितली होती. साहेब आणि आबा एका कार्यक्रमाला जात होते आणि सोयाबीन फवारणीचं काम चालू होतं ड्रोनच्या साहाय्यानं. तर हे आपल्या शेतकऱ्यांना कसं काय करता येईल ह्याचा विचार मॅनेजमेंट केला आणि हे करत असताना जे काही पन्नास टक्के रक्कम जी आहे फवारणीसाठी प्रति एकर समजा पाचशे रुपये जर दर असेल तर त्याच्यातले अडीचशे रुपये जे आहे प्रति एकर याप्रमाणे जे आहे ते कारखान्यात तिथं जे आहे ते दिले होते आणि अडीचशे रुपये जे आहे ते तिथं त्या शेतकऱ्यांना पे केले होते. आणि अशा पद्धतीने जे आहे ते मग त्या टप्प्यामध्ये जे आहे ते तिथं जी काही मावा कीड आली असेल किंवा शहाऐंशी झिरो बत्तीस सारख्या ऊसामध्ये पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव आहे किंवा दोनशे पासष्टच्या सगळ्याच क्रॉसमध्ये आपण बघतोय की मोठ्या प्रमाणामध्ये बुरशीजन्य रोगाचा, तांबेरा रोगाचा प्रादुर्भाव होतो. तर ह्याच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगाने करावयाच्या फवारण्याचं शेड्यूल सुद्धा आपण शेतकऱ्यांना दिलं होतं, व्हॉट्सअप ग्रुपवर त्या पद्धतीनं मार्गदर्शन सुद्धा केलं होतं आणि अशा पद्धतीने हे ड्रोनच्या साहाय्यानं फवारणीचं जे आहे ते नियोजन केलं होतं. तेराशे एकर क्षेत्रावर शेतकऱ्यांनी नोंदणी केली होती, त्यातलं नऊशे एकर क्षेत्रावर जे आहे ते कारखान्यानं जे आहे ते ड्रोनच्या साहाय्यानं तिथं फवारणी केली होती. पुढे घ्या सर, पुढे घ्या. ओके ओके. कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जे आहे ते वेगवेगळे खत जे आहे ते उपलब्ध करून दिले जातात. तर सद्यस्थितीत आता आपल्या कारखान्याकडून जे आहे ते एफ ओ एम म्हणजे आता केंद्र शासनाचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये भर ह्याच्यावर आहे, तर फर्मंटेड ऑर्गॅनिक मॅन्युअर. आता आपल्याकडं शेण उपलब्ध नाहीये. आपण सगळे म्हणतो की खताची कार्यक्षमता वाढवण्यासाठी काय करायला पाहिजे, आपण भट्टी लावली पाहिजे, तर भट्टी लावायची कशाची, शेणच नाहीये उपलब्ध. तर अशा ठिकाणी आपण हे फर्मंटेड ऑर्गॅनिक मॅन्युअरचा वापर करू शकतो आणि त्या माध्यमातून जे आहे ते आपण रासायनिक खतांची भट्टी लावून त्याचं जे आहे ते आपण तिथं त्या खताची कार्यक्षमता वाढवण्यासाठी आपण मदत करू शकतो. तर अशा प्रकारचे म्हणजे आता हे विशेष म्हणजे हे एफ ओ एम जे आहे ते आम्ही आरसीएफ ला कारखान्याचा आणि आरसीएफचं टायअप झालंय सात हजार तीनशे ऐंशी रुपये प्रति टन याप्रमाणे राष्ट्रीय केमिकल्स अँड फर्टिलायझर कारखान्याकडून घेत आहे. मात्र एवढा पैसा त्याच्यामध्ये कारखान्याला राहत असताना सुद्धा मॅनेजमेंटनं तिथं हे परिपत्रक विशेष परिपत्रक काढून ही अवघं शेतकऱ्याला अवघं एक रुपये किलो या दराने जे आहे ते एफ ओ एम कारखाना उपलब्ध करून देतोय. त्याच्यानंतर आता कारखान्यानं सध्या आता बऱ्याच ठिकाणी आपण पाहतोय की मळी वापरताना शेतकऱ्यांना अडचणी येतात किंवा कारखान्यामध्ये आता सीव्हीजी प्लांट बऱ्याच ठिकाणी आता चालू झालेले आहेत, मग त्याच्यात निघालेले सल्फर वापरण्यासाठी अडचणी येते. तर आता कारखान्यानं एक एन ओ एफ म्हणजे नॅचरल ऑर्गॅनिक फर्टिलायझर नावाचं एक खत आता तयार केलेलं आहे, गोळी स्वरूपात ते केलेलं आहे. त्याच्यामध्ये पीडीएम पोटॅश अधिक सल्फर अधिक एफ ओ एम आणि आणखीन काही इन्ग्रेडियंट्स आहेत. त्याचप्रमाणे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या शास्त्रज्ञांसोबत जे आहे ते आदरणीय आबांची झालेली चर्चा, त्याप्रमाणे वसंत ऊर्जाचं सुद्धा जे आहे ते आपण याच्यामध्ये इनॉक्युलेशन करतोय. आणि अशा पद्धतीचं उत्कृष्ट असं दाणेदार खत जे आहे ते शेतकऱ्यांसाठी अवघ्या तीनशे रुपये, म्हणजे आता तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल ग्रीन हार्वेस्ट आपल्या बऱ्यापैकी आपल्याला माहिती आहे, पुन्हा टाटा रॅलीचं जिओ ग्रीन नावाचं खत आहे ज्याची किंमत मार्केटमध्ये पन्नास किलोच्या बॅगची आठशे रुपये, ते खत आमचा कारखाना अवघ्या तीनशे रुपये मध्ये जे आहे ते शेतकऱ्यांना उपलब्ध करून देतोय. नेक्स्ट घ्या सर. ओके, तर ड्रीपच्या बाबतीत आता बऱ्याच शेतकऱ्यांना म्हणजे किंवा आपल्या इथे जे आहे ते सगळ्यांना प्रश्न पडला असेल की ड्रीपची योजना कशा पद्धतीने राबवल्या जाते, तर त्याचा असा थोडासा एक म्हणजे फ्लो चार्ट याच्यामध्ये आम्ही दाखवलेला आहे. किंवा सगळ्यात पहिल्यांदा जे आहे ते जे काही शेतकरी ठिबक सिंचनाचा अवलंब करू इच्छितोय तर त्याचे सगळे सात बारा आठ लागणारे कागदपत्र, त्याच्यानंतर ऊसाची त्याची नोंद, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आम्ही त्यांच्याकडून घेतो. दुसरा विषय, हे करत असताना जे आहे ते दोन ऊस उत्पादक आणि ज्या शेतकऱ्यांचा ऊसाची नोंद जी आहे ते कारखान्याकडे आहे, अशा दोन जे आहे ते जामीनदाराचे सुद्धा डॉक्युमेंट जे आहे ते आपण घेतो. आणि अशा प्रकारचा हा बंच तयार करून जे आहे तर ते कारखान्यामध्ये जे आहे ते शेतकी कार्यालयामध्ये तो येतो आणि मग त्याचं सगळं व्हेरिफिकेशन केल्याच्या नंतर, सगळ्या तपासण्या झाल्याच्या नंतर त्याचं एक शिफारस पत्र जे आहे ते बँकेला जातं आणि मग बँकेमध्ये एक वेगळी फाईल तयार होते. त्या बँकेचे चेअरमन आदरणीय आबाच आहेत, मग तिथं डबल व्हेरिफिकेशन सगळ्या गोष्टी तिथं केल्या जातात. आणि हे सगळं झाल्याच्या नंतर संबंधित कंपनीला जे आहे ते मग आपण नेटाफिम असेल किंवा इतर ज्या काही कंपन्या आहेत ड्रीपवाल्या, तर त्यांच्यासोबत कारखान्याचं टायअप झालेलं असतं. त्याप्रमाणे मग कारखाना जो आहे तो संबंधित कंपनीला वर्क ऑर्डर देतो आणि त्या माध्यमातून जे आहे ते ड्रीपचं इन्स्टॉलेशन जे आहे ते तिथं केलं जातं. नेक्स्ट घ्या सर. तर अशा पद्धतीने हा फॉर्मॅट आहे ज्याच्यामध्ये जे काय आहे की शेतकरी जो आहे तो संच मागणीचं जे आहे ते तिथं विनंती अर्ज करतो. मग त्याच्यामध्ये आता आपल्याकडं दोन कंपन्यांचं जे आहे त्याच्यामध्ये टायअप झालेला आहे. मी आता बऱ्याच जणांचा एक विषय आहे बरं का की आमच्या भागामध्ये सुद्धा आता सुद्धा या चालू पोझिशनला सुद्धा म्हणजे मी आता इथं बघा, जैन इरिगेशनचं पाहायला गेलं तर एक लाख आठ हजार एकशे एकोणचाळीस आणि आपलं नेटाफिमचं जे आहे ते एक लाख दहा हजार एकशे बावीस, म्हणजे दोन तीन हजाराचा काय जो आहे तो फरक आहे. पण तरी सुद्धा या वर्षी सुद्धा आमच्याकडे जे काही आता एक पंचवीस एक अर्ज आलेले आहेत तर त्यातले पंच्याहत्तर टक्के अर्ज जे आहेत ते आपले नेटाफिमचे आहेत. ह्याचं कारण काय आहे तर तो कनेक्ट आहे आणि ती क्वालिटी आहे, त्याच्यामुळे तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते शेतकऱ्यांची मागणी तशी आहे. तर ह्या अशा प्रकारचा आम्ही अर्ज बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या शेतकऱ्याच्या नोंद घेतो. घ्या सर पुढं, घ्या सर, घ्या पुढे घ्या. ओके, हे सगळे डॉक्युमेंट त्यांचे जमा केलेले जातात. पुढे घ्या सर, एक दोन मागे फक्त, मागे घ्या, मागे घ्या, आणखीन मागे, मागे, आणखीन मागे, मागे. ओके, पुढे घ्या सर, घ्या सर, घ्या सर, पुढे घ्या, पुढे. हा, हे अशा पद्धतीने जे आहे ते ज्यावेळेस हे सगळे डॉक्युमेंट्स क्लिअर झाल्याच्या नंतर अशा पद्धतीचं जे आहे ते पत्र जो आहे ते आमच्या कारखान्याकडून जे आहे ते संबंधित कंपनीला दिलं जातं आणि त्या आधारे त्याच्यात आणखी एक महत्वाची आमच्या संचालकांची शिफारस सुद्धा, शिफारस पत्र सुद्धा त्याच्यामध्ये आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा समावेश करतो आम्ही. पुढे घ्या सर. हे प्रत्यक्ष ऊस तपासणी अहवाल, त्याच्यानंतर कोटेशन जे आहे ते नेटाफिम कडून तिथं दिलं जातं आणि मग अशा पद्धतीने शेतकरी दहा टक्के रक्कम जी आहे ते तिथं म्हणजे जो काही त्याचं ते क्षेत्र आहे त्याच्यानुसार ठिबकचं जेवढे काही पैसे होतात त्याचे दहा टक्के रक्कम तो भरतो. त्याच्यानंतर वर्क ऑर्डर जे आहे ते कारखान्यामार्फत काढली जाते आणि मग जे आहे ते वर्क ऑर्डर काढल्याच्या नंतर त्या शेतकऱ्याचं इन्स्टॉलेशन होतं. इन्स्टॉलेशन झाल्याच्या नंतर झालेली जी काही नव्वद टक्के रक्कम जी आहे तर ती कारखान्याकडून जे आहे ते संबंधित कंपनीला जे आहे ते दिले जाते. आणि आपल्या जे काही तीन ऍसिड ट्रीटमेंट आहेत तर त्या तीन ऍसिड ट्रीटमेंट झाल्याच्या नंतरची उर्वरित जी काही दहा टक्के रक्कम जी काही राहिलेली असते तर ती संबंधित कंपनीला जी ती वर्ग केली जाते. तर कारखान्याच्या म्हणजे हे जे काही केन डेव्हलपमेंटच्या हे आहेत तर पाचट जाऊ नये ह्याच्यासाठी वेळोवेळी प्रबोधन जे आहे ते कारखान्यामार्फत केलं जातं. पुढे घ्या सर. हा, वेळोवेळी ऊस पिकामध्ये जी काही त्या त्या वेळेस येलेले कीड रोग आहेत तर ऑनलाईन शेतीशाळा आणि ऑफलाईन शेतीशाळा अशा दोन्ही प्रकारच्या शेतीशाळा घेऊन जे आहे ते शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं जातं. आणि तिथं त्या त्या वेळेस आलेले कीड असतील, रोग असतील, मग त्याच्यामध्ये मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर शेतकऱ्याला चार चार पाच पाच वेगवेगळ्या प्रकारचे कीटकनाशक दुकानदार सांगत असतात, पण एक्झॅक्ट काय वापरलं पाहिजे ह्याच्या संदर्भात जे आहे ते शेतकऱ्यांना जे आहे ते कारखान्याच्या मध्ये मार्गदर्शन केलं जातं. पुढे घ्या सर. ओके, महत्वाचा विषय आणखी ह्याच्यामध्ये आदरणीय आबांच्या माध्यमातून आम्ही आता पाडेगाव संशोधन केंद्राचे थोरवे साहेब पण आहेत, तर त्यांच्या माध्यमातून आता तिथं पाडेगावला शेतकऱ्याला जाऊन मोळ्या आणणं ही किचकट भाग आहे किंवा आर्थिक फार त्याचं त्याचं जे आहे ते तिथं नुकसान होतं. त्याच्यामुळे कारखान्यानं काय केलेलं आहे की एकदाच शेतकऱ्यांची जी आहे ते यादी करून घ्यायची. जे शेतकरी इच्छुक आहेत नवीन व्हरायटी लागवड करण्यासाठी तर त्यांना जे आहे ते मूलभूत बेणं जे आहे ते कारखाना उपलब्ध करून देतो. आणि हे मूलभूत बेणं जे आहे ते आणल्याच्या नंतर एक डोळा पद्धतीनं त्याचं जे आहे ते सुपर केन नर्सरी तंत्रज्ञानाचा अवलंब जे आहे ते त्या शेतकऱ्यांना करावा आणि त्याच्यापासून त्याचं पुढे जे आहे ते मल्टिप्लिकेशन करावं, अशा पद्धतीने जे आहे ते कारखाना हे करतो. दुसरा विषय, डिजिटल शेती Shetishala सुद्धा कारखाना घेतो आणि त्या माध्यमातून त्या त्या वेळेस असलेले कीड रोग जे आहे ते शेतकऱ्यांना दाखवले जातात आणि त्याचं व्यवस्थापनासंदर्भात मार्गदर्शन केलं जातं. पुढे घ्या सर, पुढे घ्या. हा, हे जे आहे याच्या आधी आपण जे काही सांगितलं होतं तर अशा पद्धतीने जे आहे ते वेगवेगळ्या प्रकारचे सेंद्रिय खत जे आहे ते कारखान्यामार्फत शेतकऱ्यांना जे आहे ते दिले जातात. नेक्स्ट नेक्स्ट सर, पुढे घ्या सर. ओके, तर हे ह्याच्या आधीचं, तर अशा पद्धतीने जे आहे ते कारखान्याच्या माध्यमातून मूलभूत बेणं जे आहे ते तिथं शेतकऱ्यांना वाटप करण्यात येतं. त्याच्यासाठी होणारा जो काही खर्च आहे म्हणजे पाडेगाव संशोधन केंद्रापासून कारखान्यापर्यंत आणण्यासाठी जी काही मोळ्यांचा जो काही खर्च आहे तो सगळा जो आहे तो कारखाना स्वतः पे करतो. नेक्स्ट सर. तर अशा पद्धतीने जे आहे ते आमच्या कारखान्याच्या ऊस विकास योजना जे आहे ते आदरणीय आबांच्या मार्गदर्शनाखाली आणि साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चालू असतात. वेळोवेळी जे आहे ते अशा पद्धतीचे म्हणजे आधीच्या जर ह्याच्यात आपण बघितलं तर मे महिन्यापासून आधी ह्याच्या आधीच घ्या सर, म्हणजे हुमणी व्यवस्थापनाच्या अनुषंगानं ज्या ज्या ठिकाणी आउटब्रेक झालेला आहे त्या त्या ठिकाणी कशा पद्धतीने व्यवस्थापन करायचं ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण तिथं प्रत्यक्ष तिथं त्या शेतावर जाऊन हे सगळे आपण प्रॅक्टिकल त्यांना दाखवतो. इथं जर तुम्ही बघितलं असेल तर हे सगळे जे आहे ते हुमणीचे भोंगेरे जे आहे ते तिथं तिथं ट्रॅप झालेले आहेत. अशा पद्धतीने आपण कीड रोग व्यवस्थापनावर सुद्धा योग्य मार्गदर्शन करून शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कमी करतो. व्हरायटी आयडेंटिफिकेशन संदर्भात मार्गदर्शन करतो. नेक्स्ट, पुन्हा सुपर केन नर्सरी तंत्रज्ञानाचा अवलंब सुद्धा आता आमचे शेतकरी करत आहेत. हे पहिले फोटो आहेत, त्याच्यानंतर हे पलीकडचा जो काही फोटो आहे तर त्याच्यामध्ये ते सुपर केन नर्सरी तंत्रज्ञानाद्वारे रोप, आणि ते पहिला जो फोटो आहे अठराव्या दिवशी ती परिस्थिती आहे. आधीचा जर फोटो आपण बघितला ही जी आहे ना तर ही अठराव्या दिवसाची जी आहे ती परिस्थिती, इतकी उत्कृष्ट वाढ जी आहे ती सुपर केन नर्सरी तंत्रज्ञानाचा अवलंब केल्यानंतर होते. नेक्स्ट घ्या सर. हा, हे सगळंच म्हणजे बेणी प्रक्रिया कशा पद्धतीने करायची, त्याच्यानंतर आपण इथं पाहू शकता की ड्रोनच्या साहाय्याने सुद्धा फवारणी सुद्धा जे आहे ते कारखाने जे आहे ते तिथं अनुदानित स्वरूपात केलेली. आणि हे बाकी आणखी यावर्षी जे आहे ते पाऊस भरपूर झालेला होता तर एक नवीन जुगाड सुद्धा जे आहे ते आपण याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता की डायरेक्ट ट्रॅक्टरला जे आहे ते एक जुगाड केलेलं होतं, सरी जागेवरच होणार आणि त्याच्या मागे लगे जे आहे ते ऊस लागवड सुद्धा होणार. अशा पद्धतीने सुद्धा जुगाड ह्या सुद्धा तंत्रज्ञान जे आहे ते ऊस विकास विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवला जातो. वेगवेगळ्या शास्त्रज्ञांच्या व्हिजिट वेळोवेळी होतात आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांना मार्गदर्शन सुद्धा तिथं केलं जातं.
तर हे जे आहे ते पलीकडं मृदा आरोग्य पत्रिका तयार केलेली, तर त्याचा म्हणजे त्याच्या आधारे जे आहे ते खत व्यवस्थापन कसं करायचं सगळ्या डिटेल्स जे आहेत ते शेतकऱ्याला तिथे जातात आणि जास्तीत जास्त उत्पादन खर्च कमी करून कसं ऊस पीक सस्टेन करता येईल या संदर्भात जे आहे ते कारखान्याचे पूर्ण संचालक मंडळ वेळोवेळी तिथं दर पंधरा दिवसाला बैठका होतात, त्याच्यात चर्चा होते आणि त्या माध्यमातून जे आहे ते ह्या सगळ्या केन डेव्हलपमेंटच्या ऍक्टिव्हिटी राबवल्या जातात.
जोरदार टाळ्या सरांसाठी. खूप धन्यवाद. मी दोन हजार पाच ते दहा नॅचरलला इंजिनियर म्हणून काम केलेलं आहे, तर खूप जवळून पाहिली स्कीम आहे. तर मी विनंती करतो, मोबाईल नंबर सांगा सर तुमचा. घ्या एक माईक घ्या.
मोबाईल नंबर सत्तर तीस सत्तर पंचेचाळीस त्रेपन्न, नाव शिवप्रसाद येळकर, ऊस विकास अधिकारी, नॅचरल शुगर युनिट क्रमांक एक, रांजणी.
मी विनंती करतो शिवाजी सांगळे साहेबांना की या त्यांनी या ठिकाणी येळकर साहेबाचं शाल श्रीफळ देऊन स्वागत करावं, अभिनंदन करावं. वय आहे, वय. धन्यवाद.